भाषा धोरणाच्या नावाखाली आमच्या लहान मुलांवर मातृभाषेत शिक्षणाचं सोडून द्याव ते आमचं आम्ही बघू एक तिसरी भाषा हिंदीच्या नावानं ना। लादली जाते हे ओझा आमच्या मुलांना पेलवणार नाही अशा सर्व भाषा तज्ज्ञांचं मत आहे फक्त महाराष्ट्रात नाही तर या देशातल्या अनेक राज्यातून ही भूमिका आहे फक्त हिंदीला विरोध आहे म्हणून आमची भूमिका नाही आहे आमचा हिंदीला विरोध नाही आहे भाषा म्हणून पण शालेय शिक्षणामध्ये अशा प्रकारे तुम्हाला महाराष्ट्रात जबरदस्ती करता येणार नाही गुजरातला यातून वगळलेला आहे नेहमीप्रमाणे याच्यावर अनेक मराठी भाषिक संस्था एकत्र आल्या आणि त्या काम करत खास करून मराठी भाषेच्या विकासासाठी काम करणाऱ्या संस्थांनी राज ठाकरे यांची भेट घेतली असेल उद्धव ठाकरे यांना इथे भेटलेला सरकार सुद्धा आपापल्या पद्धतीनं ज्याला तुम्ही सादरीकरण म्हणता प्रेझेंटेशन आता या सादरीकरणाचं नेपथ्यकार कोण आहे नक्की पडद्यामागे हा प्रश्न काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी विचारला की याचे नेपथ्य कोणाचं आहे या सादरीकरण जे करतायत सरकार याविषयी नक्कीच राज ठाकरे यांनी एक गडवड भूमिका मांडली तीच भूमिका माननीय उद्धव ठाकरे यांनी मांडलेली काल या कृती समितीचे हिंदी भाषा सक्तीची करण्यासंदर्भात विरोधी करण्यासंदर्भात कृती समिती आहे त्याचे प्रमुख दीपक पवार आहेत मराठी भाषेमध्ये नेते तज्ञ त्यांनी त्यांच्या सहकार्यांसह काल माननीय उद्धव ठाकरे यांची भेट घेतली मातोश्रीवर चर्चा केल्यावर हो। सात तारखेला के सात तारखेला त्या कृती समितीनं सर्व मराठी प्रेमींना आणि मराठी भाषिकांना आंदोलनासाठी आमंत्रित केलं राज्यभरातलं आंदोलन असेल किंवा मग मुंबईत एका ठिकाणी जमून मोर्चा काढण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांची होती मराठीचा विषय असल्यामुळे मराठी भाषेवर लादणाऱ्या हिंदी सक्तीचा विषय असल्यामुळे काळ तात्काळ पत्रकार परिषद घेऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला की आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होतो सात तारखेला हा विषय इथे संपला मी तिथे उपस्थित होतो त्याच वेळेला आम्हाला त्याच वेळेला श्री राज ठाकरे यांच्याकडे काही सरकारचे लोक गेले काही करन सादरीकरण करण्यासाठी हिंदी संदर्भात ते बहुधा ते सादरीकरण राज ठाकरे यांना मान्य नसावं आणि त्याच वेळेला आम्ही आतमध्ये पत्रकार परिषद घेत असतानाच राज ठाकरे यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली मोर्चाची घोषणा केली सहा तारखेला त्याची कल्पना आम्हाला मातोश्रीत नव्हती कारण आम्ही आतमध्ये होतो आमच्या मी बाहेर पडल्यावर उद्धवजींचा निरोप देऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला त्यांनी अस त्यांची अशी तेन ते भूमिका की आपण शिवसेना म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी सात तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आत्ता सहा तारखेची घोषणा केली मराठी माणसांना आणि मराठी भाषे संदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषिकांना त्याचा आनंद होईल आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली मी म्हटलं ठीक आहे मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो आणि मी पुन्हा मातोश्री गेलो मान्य मी उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका आहे त्याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे आपण सगळी मराठी माणसं मराठी भाषेच्या वरील सक्तीविरुद्ध एकत्र आहोत ही माझी भूमिका आहे आणि माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याची काहीही तशी भूमिका नाही आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे पण आपण सात तारखेला ज सात तारखेची तारीख यासाठी ठरवलेली आहे सहा तारखेला आषाढी एकादशी आहे रविवारी आणि राज्यभरामध्ये आषाढीचा उत्सव असतो माध्यमांवरती सुद्धा आषाढीचा उत्सव असतो आपल्या आंदोलनाला मराठी माणसांपर्यंत थोडं पोहोचवणं अडचणीचं जाईल कारण दिवसभर तुम्ही आषाढीचे कार्यक्रम दाखवणार आहात तर आपण म्हणून आपण सात तारखेला घेतला एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात एकतर आपण त्यांच्याशी तर चर्चा करू सात तारखेत त्याने सहभागी व्हावं ही तारीख आपण पाच तारखेला करावी ही सहा तारखेची आहे त्यानुसार मी परत माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली त्यांना विनंती केली की के असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला त्यांचा फोन आला परत चर्चा करून त्यांच्या सहकार्याच्या म्हटले आपण पाच तारखेला हा जो मोर्चा आहे सहा तारखेला नंतर आम्ही पाच तारखेला करून आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल एकच अजेंडा मराठी भाषा कोणताही झेंडा नाही आणि आपण सगळे त्याच्यामध्ये मराठी भाषिक म्हणून सहभागी आणि त्याला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मान्यता दिली त्याच्यामुळे सात तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि सहा तारखेला जे माननीय राज ठाकरे यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता पाच तारखेला निघेल आता फक्त पाच तारखेला जी वेळ ठरवलेली आहे वे सकाळी दहा दहाची वेळ सोयीची नाही आम्ही त्या संदर्भात दोघे मिळून चर्चा करू आणि कुठून कुठे मोर्चा न्यायचा या संदर्भात आम्ही चर्चा करू आता त्यांनी पूर्वीच्या त्यांच्या कार्यक्रमानुसार काही गोष्टी जाहीर केल्या आहेत त्याच्या सकाळी दहा ही वेळ कोणालाही वे सोयीची नाही मोर्चासाठी लोक लांबून येतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या मोर्चात लोक सहभागी होतील त्यांना सोयीचं व्हावं म्हणून वेळेच्या बाबतीत काही बदल केले जातील त्या संदर्भात मी आज बोली माननीय राजसाहेबांशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी आणि वेळ आपण थोडी मागे पुढे करू आणि जागेचं नियोजन सुद्धा करू आम्ही असं ठरवलेलं आहे हे आधी सांगितलेलं आहे कि मुंबईवर आणि महाराष्ट्रावर ज्या प्रकारे मराठी भाषा आणि मराठी माणसावर आक्रमण अतिक्रमण सुरू आहे त्या संदर्भातल्या कोणत्याही भूमिका घेताना आम्ही शंभर वेळा विचार करू की मराठी माणसामध्ये कोणत्याही प्रकारची फूट नाही संघर्ष नाही निदान या प्रश्नावरती आम्ही एकत्र आहोत आणि राहत तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न काय चुकीचा नाही आहे आणि मी वारंवार तुम्हाला हे सांगतो आणि लोक शंका घेत आहेत तुम्ही वारंवार सांगतो की आणि उद्योजी सुद्धा सांगताय की महाराष्ट्राच्या मनामध्ये जे आहे ते मी करेन आणि त्या संदर्भात माझ्या मनामध्ये कोणताही अहंकार इगो असे कोणतेही व्हायरस नाही आता का हा जो आता कालचा जो प्रसंग आहे मोर्चा आंदोलन त्या संदर्भात त्यांनी तीच समन्वयाची भूमिका घेतली आणि ती दोघांच्याही सोयीची आहे आणि महाराष्ट्राच्या सोयीची आहे आणि उद्धव ठाकरे यांनी जी भूमिका मांडली किंवा राज ठाकरे यांनी भूमिका मांडली त्या दोघांनी मान्यता दिलेली आहे सात तारखेला आम्ही काढणार होतो सहा तारखेला राज ठाकरे काढणार होते मोर्चा सहा तारीख गैरसोयीची आहे आषाढी निमित्त अशी आमची भूमिका आहे आम्ही त्यांना ते सांगितलं त्यांनी ते स्वीकारलं आता पाच तारखेला हे आंदोलन एकत्र होईल ते मनाने एकत्र आलेलेच आहेत भाषा हा एक महत्वाचा विषय आहे मराठी माणसाचा स्वाभिमान अस्मिता मुंबईवरती होणार आक्रमण या विषयावर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ज्याप्रमाणे आम्ही सगळे एकत्र आलो मतभेद विसरून राजकीय त्या प्रकारचा लढा उभ करण्याची गरज दोन्ही प्रमुख ठाकरेंना वाटते आहे Hmm. आणि त्यात काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही त्याच पद्धतीचं आक्रमण मुंबईवर होते मुंबई ओढण्याचं मुंबई तोडण्याचं मराठी माणसाला हद्दपार करण्याच त्यावेळेलाही मग संयुक्त महाराष्ट्राची समिती स्थापन झाली त्या सगळेच पक्ष एकत्र आले आणि तो लढा दिला आताही आम्हाला त्याच पद्धतीने लढावं लागेल आणि या लढ्याचं नेतृत्व शेवटी ठाकऱ्यांनाच करावं लागेल हा राजकीय लढा नाही आपण पाहिला असेल की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा हिंदी सक्तीविरुद्ध कडवट भूमिका मांडलेली आहे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्याशी माझी काल चर्चा झाली ते होते माझ्याबरोबर त्यांनी त्याने सुद्धा हीच भूमिका मांडलेली आहे राजकीय जोडे बाजूला ठेवा आणि या मराठीच्या प्रश्नावर एकत्र या हे आव्हान दोन्ही ठाकऱ्यांनी केलेलं आहे आणि ते महाराष्ट्राच्या हिताच आहे महाराष्ट्राच्या मनातलं आहे आचार्य विनोबा भाव यांना तेरा चोवीस भाषा येत होत्या नरसिंहराव यांना चौदा भाषा येत होत्या आम्हाला सुद्धा पाच सहा भाषा येतातच जास्तीत जास्त भाषा आम्ही शिकतोच आहोत ना त्यासाठी उदय सामंतांची शिकवणी घ्यायची गरज नाही बरोबर आहे तुम्हाला कोणत्या भाषा शिकायच्या हा तुमचा प्रश्न आम्ही आमच्यावरती शालेय शिक्षणातला म्हणतो त्याला जरा सांगा डोकं ठिकाणाला ठेवून बोला इयत्ता चौथी प्राथमिक शालेय शिक्षणामध्ये या लहान मुलांवरती अशा प्रकारे तिसऱ्या भाषेची सक्ती करता येणार हा विषय सक्तीच आहे कराने दिलेला आवाज अहवाल असेल किंवा अन्य काय असेल हा विषय नाहीये अशा प्रकारच्या समित्या प्रत्येक राज्यात नेमल्या जातात अभ्यास करण्यासाठी ते अहवाल देतात त्याच्यावरती सरकार विचार करतो अहवाल दिला समिती नेमली हा ह्याला एक वेगळं महत्व असतं तुम्ही तेच कागद फडकवून आम्हाला नका काय विचार करेल हा सरकारचा प्रश्न सरकार जे आहे सध्याच फडणवीसांचं निध्यांचं अजित पवारांच यांना या विषयावरती काही भूमिका असं नाही ते दिल्लीचा खुळखुळा वाजवत बसलेले मला आश्चर्य वाटतंय शिवसेना म्हणून घेणाऱ्या त्या एकनाथ शिंदे आणि लोक मंडळींच ते कुठे लपून बसले कोणत्या त्यांनी का बंकर बिंकर केलाय का या विषयावरती बोलायचंच नाही आणि कोणत्या भूमिका मांडताय उदय सामंत कोणती भूमिका उदय सामंत शिंदे गटाचे मंत्री आहेत ना त्यांनी मराठी पाहिजे ते स्वतःला जे अमित शहाचा ते पक्षाचे लोक आहेत शिंदे अमित शहाच्या शिवसेनेचे हा त्यांनी सगळे विरोध जुगारू मराठी भाषा मराठी अस्मितेवर ठामपणे बोलला पाहिजे की आम्ही तुम्हाला अभिजित भाषेचा दर्जा देतो म्हणून एखाद्या भाषेची शक्ती तुम्हाला सहन करावी लागेल असं त्या पत्रात लिहिलंय का राष्ट्रपतींनी की हो हो आम्ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देतो त्या बदल्यात तुम्हाला शालेय शिक्षणामध्ये हिंदीची शक्ती सहन करावी लागेल असं काय पत्र असलं दाखवा आम्हाला तामिळनाडूमध्ये अशी सक्ती आहे गुजरातमध्ये अशी शक्ती सक्ती आहे केरळमध्ये आहे का कर्नाटकात आहे का हा ओरिसामध्ये आहे का दाखवा तुम्ही महाराष्ट्रावरच का आणि कोणाची व्यवस्था कारण हे कोणाची तरी सुपारी घेऊन मराठीचा मुर्दा पाडायला निघालेलं सरकार हे आमच्या सरकारना तुरुंगात टाकतो तुम्ही मराठी माणूस आणि मराठी भाषेचा जो गजर करताय हा गुन्हा या महाराष्ट्र राज्यामध्ये म्हणून शिंदे आणि फडणवीस हे दोन लोक आमच्या सारख्यांना तुरुंगात टाकायलाही मागे पुढे पाहणार नाहीत त्या पोपटांकडे फार दुर्लक्ष करू नका किसी भी भाषा को हमारा विरोध नहीं है हम हिंदी का हमेशा सम्मान किया है हमारे जैसे लोग हिंदी का हमेशा सम्मान करते हैं हमारा पूरा राष्ट्र का जो काम चलता है मेरे जैसे लोग हैं हमारे पार्टी के वो हिंदी में करते हैं लेकिन प्राइमरी स्कूल में क्लास चौथी तक का जो आपने निर्णय लिया है त्रिसूत्री भाषा सूत्र का कि हम तीसरी भाषा हिंदी का ज़... आपको आप कंपलसरी ये स्कूली बच्चों के ऊपर एक बोझ